उपस्थित सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, आपल्या गावामध्ये श्री विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर हे जवळपास पंचावन्न ते साठ वर्षापूर्वी आपल्या पूर्वजांनी, आपल्या वाडवडिलांनी त्या ठिकाणी बांधलेलं होतं. त्याचा जीर्णोद्धार त्यावेळी केलेला होता आणि त्या मंदिराचा आता पुन्हा नव्यानं जीर्णोद्धार करण्याचा निर्णय आपण सर्व ग्रामस्थांनी घेतलेला आहे. आणि त्याला अनुसरूनच आज आपल्या गावामध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या नवीन निर्मितीसाठी आपण या ठिकाणी दानपेटी आणलेली आहे आणि त्या दानपेटीचा पूजन समारंभ आज आपल्या गावातील सर्व मान्यवरांच्या कुटुंबियांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शुभ हस्ते होणार आहे. आज पहिल्या टप्प्यामध्ये श्री विठ्ठल रुक्मिणीच्या पवित्र मूर्तीला मंगल स्नान आणि अभिषेक माननीय श्री डॉक्टर सौ प्रिया बोरा आणि डॉक्टर श्री सतीश बोरा, त्याचबरोबर सौ नंदा बबन घोडे आणि श्री बबन भाऊ घोडे यांच्या शुभ हस्ते तिथं मंगल स्नान आणि अभिषेक होईल. श्री साईबाबांच्या मूर्तीला मंगल स्नान आणि अभिषेक सौ मंदा बाळकृष्ण बोराडे आणि बाळकृष्ण बबन बोराडे यांच्या शुभ हस्ते आणि रामदास नारायण गाडगे आणि सौ पुष्पा रामदास गाडगे यांच्या शुभ हस्ते होणार आहे. बरोबर श्री हनुमंतराय आणि भगवान शनेश्वर महाराजांच्या मूर्तीला मंगल स्नान आणि अभिषेक ज्यांच्या शुभ हस्ते होणार आहे त्या पाच जोडप्यांची नावं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. सौ मंदा किसन गाडगे आणि श्री किसन नाथा गाडगे, सौ मनुषा भाऊ घोडे आणि श्री भाऊ भीमाजी घोडे, श्री पांडुरंग रामभाऊ घोडे, सौ चंद्रभागा पांडुरंग घोडे, सौ सुभद्रा नंदू उचाळे आणि श्री नंदू धोंडीबा उचाळे, सौ कविता संदीपान पवार आणि श्री संदीपान पांडुरंग पवार या पाच जोडप्यांनी हनुमंतराय आणि शनेश्वर महाराजांच्या मूर्तीला मंगल स्नान आणि अभिषेकासाठी त्या ठिकाणी जायचे. त्यानंतर इथं मंडपामध्ये दानपेटीचं पूजन, गणेश पूजन होईल आणि त्यानंतर आपल्या गावचं भूषण श्री हरिभक्त परायण विजय महाराज खाडे यांची प्रवचन रूपी सेवा होणार आहे. त्यानंतर महाआरती सोहळा आणि सर्वात शेवटी आलेल्या सर्व ग्रामस्थांचं आभार मानणे, कार्यक्रमाची रूपरेषा सांगणे आणि प्रसाद वाटप करून आपल्या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. कार्यक्रम आता सुरू होत आहे. माझी सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की आज थोडा आपल्या गावामध्ये काल एक दुःखद घटना घडलेली होती, त्यामुळं कार्यक्रमाला थोडा आपण उशीर केला. आता कार्यक्रम आपण सुरू करत आहोत, त्यामुळं आपण जिथं असाल ताबडतोबीने या ठिकाणी यायचे आणि आपल्या महान यज्ञामध्ये आपला सहभाग त्या ठिकाणी नोंदवायचा अशी विनंती करतो. आणि